ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. चुंगू मुंगूची आता नाश्ता पाण्याची वेळ झाली आहे. आमचा गुंडा, गुंडा काय करतोय? गुंडू काय करतो? गुंडू नाश्ता करते, नाश्ता. कोण आहे? ए? हा आमचा गुंडू झालेला आहे आगाव, सगळ्यांना धो करत असतो, धो. आता बिस्किट खातोय, बिस्किट.
बिची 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 बिची.
आता चालू आहे टिफिनची तयारी, स्कूलच्या टिफिनची. आणि गुंडूला घातलेली आहे आंघोळ. गुंडू आता रेडी होऊन तुमच्या समोर येणार आहे. न न न. तर चला, पटापट त्याला देखील तयार करूया आणि टिफिन बनवून घेऊया. पावसाचा सीझन आहे म्हणून असे तुम्हाला आमच्या घरात असे कपडे दिसत असतील. हा हा, तुला नको तो बाबा, नंगू पुंगू आहे तू. ए नंगू पुंगू, ची नंगू पुंगू नाही दाखवायच्या, <laughs> नंगू पुंगू नाही दाखवायच्या. तर बघूया पुढचं रुटीन काय असेल, त्यानुसार मी ब्लॉग पूर्ण रुटीनचा ब्लॉग करण्याचा प्रयत्न करेल. काहीतरी वेगळं, आगळं वेगळं. तर चला, पूर्ण व्हिडिओ बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा.
चाललाय, पण गुंडूची स्कूलच नाही आहे. मग गुंडू आता कुठे जाणार? सगळे बॅग बिग घेऊन रेडी आहे गुंडू शाळेत जायला, पण गुंडूची शाळाच नाही भेटत आहे. आ गुंडू?
तुझी बॉटल घे. कुठे बॉटल? स्कूलला जाऊन आली तू? चूचू केला, चूचू चूचू केला. छी गंदू, शाळेत जाऊन आला तू? शाळेत काय शिकवलं टीचरनी? काय शिकवलं? गुंडू शाळेत जाऊन आला ना गुंडू? तुझी बॉटल कुठे आहे? बॉटल ती बघ, तिथं पडली आहे. हा, तिथं नाही, ती बघ. स्कूलला जाते ना तू? ए, कोणासोबत गेलेला? कोणासोबत गेलेला? कोणासोबत ती गेलेला? दादा घेऊन गेलेला? हा, गद्या कोण आहे? गद्या पकड, पकडायला. चप्पल नको.
माझं गुंडू ना हे आगाव झाले. थोडा वेळ झोपायचं तर याची अशी बदमाशगिरी चालली आहे. कुठं चाय प्यायला पाहिजे, कुठं खेळणी खेळायला पाहिजे, सगळा घरभर पसारा झालाय. मी तुम्हाला दाखवते. हे इथं गाड्या, इथं गाड्या, अजून दाखवते हा पसारा गुंडूने काय काय केलंय तो. हा हा गुंडू, कुठे केलाय पसारा? ई हा, हे बघू शकता, सगळीकडे गाड्या गाड्या, पसारा पसारा. ही गुंडूची स्कूलची बॅग. हे असा पसारा मांडून ठेवलाय. आता पसारा कोण उचलणार? दादा उचल. नालायक, कोण उचलणार पसारा? का पाप पाप, तू पाप. बदमाश झाले हे, बदमाश झालाय बदमाश. पाप. गुंडू, डोळे कुठे आहे? आणि नाक कुठे? नाक, दात, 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 दात. ई ई ई आहे, ई ई ई. हा, आणि जीभ. आणि कान, कान कुठे आहे? कान. हा, डोका, डोकं कुठे आहे? केस कुठे आहे? केस, ही केस आहे. अगं बाई, केस आहे का? आणि पोट कुठे? पोतू, पोतू. हा, म्हणजे गुंडूचे पोतू येते. आणि हात कुठे? हात, हे हात आहे. आणि पाय, पाय. अगं बाई, एवढं वर. शी. असं सगळं दाखवायला लागलंय. गुंड्या माझ्या हुशार आहे. आता गुंडूला कुठे टाकायचे? शाळेत ना? हा, स्कूलला जाणार माझं गुंडू. कुठे जाणार तू? स्कूलला जाणार ना? बॉटल घेऊन, बॉटल घेऊन जाणार, टिफिन घेऊन जाणार, काय काय घेऊन जाणार? हा, खायला.
आळू आरती श्री गणपती ओंकारा.
आता आम्ही निघालोय घरच्या दिशेला. टाटा टाटा चाल जाऊन आलो. तर तुम्ही बघितलंच असाल, आता आम्ही मठामध्ये जाऊन आलो आणि योगायोगाने आम्हाला आरती देखील मिळाली. आजचा वार गुरुवार, स्वामींचा वार. तर बघा, मी स्टार्टअप म्हणजे व्हिडिओची स्टार्टअप पण मी गुरुवारपासूनच केली, स्वामींच्या वारापासून. तर असेच तुम्हाला जर नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील, नवीन नवीन ब्लॉग बघायचे असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी लवकरात लवकर चांगले चांगले ब्लॉग घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि असंच प्रेम राहू द्या.